Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. Migraine, पित्ताची डोकेदुखी, सर्दी साठल्यामुळे झालेली डोकेदुखी, अर्धशिशी यासह सर्व प्रकारच्या डोकेदुखी व पोटाच्या सर्व आजारावर 100% यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. अनिलभाऊ लोकांच्या प्रश्नासाठी भांडणारे आमदार आहेत. 40 वर्षांपासून अनिलभाऊ ध्येयाने काम करत आहेत. मुख्यमंत्र्यांचे आणि आमचे बाबासाहेबांवर खूप प्रेम आहे. अनिल भाऊंनी जी कामे केली त्यातून त्यांनी निवडणुकीत विजयी होणे हीच औपचारिकता आहे, असे मत महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बळीराजा कृषी व पशुपक्षी भव्य प्रदर्शनाचा आज शुक्रवार दिनांक 24 रोजी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार अनिलभाऊ बाबर, आमदार शिवाजीराव नाईक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्यासह हजारो शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आमदार अनिल बाबर यांच्या कामाची भरभरून स्तुती केली. बघूया ते काय म्हणाले.
त्यामुळे इतकं प्रेम मुख्यमंत्र्यांचं आणि आम्हा सगळ्यांचं बाबर साहेबांवर आहे, ते एक आमदार म्हणून नाही तर राजकारणामध्ये करता करता सच्च्या कार्यकर्त्यांची खूप कमतरता व्हायला लागली. अनिल भाऊंसारखी माणसं 40-40 वर्ष एका ध्येयाने काम करतात आणि त्यामुळे ते शिवसेनेला तर युती आहे, सरकार आहे तर आहेच, पण ते शिवसेनेचे नसते तरी सुद्धा एक चांगले आमदार, लोकांच्या प्रश्नांसाठी भांडणारे आमदार, लोकांच्या प्रश्नामुळे तडफड ज्यांची होते असे आमदार, अशा भूमिकेतून मुख्यमंत्र्यांनी मला आज यायला नक्कीच परवानगी दिली असती. असे आपल्या सगळ्यांचे आवडते बाबासाहेब की ज्यांनी आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नासाठी कोणाकडे जायला कधी संकोच केला नाही. पूर्ण मंत्रालयामध्ये फार त्यांचं PA बरोबर कधी असतो असं मी कधी पाहिलंच नाही. एकटेच आपले निघणार, वेगळ्या आमदाराकडे जाणार, एकदा जाणार, दोनदा जाणार, चारदा जाणार, पण काम झाल्याशिवाय त्याची काही पाठ सोडणार नाही. तर सारखं आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नासाठी भांडणं आणि प्रामुख्याने पाण्यासाठी भांडणं. शिवसेना भाजप युती होणार आहे आणि तुम्ही शिवसेनेचे उमेदवार असणार आहात आणि ज्या प्रकारची कामं त्यांनी केली आहेत त्यात त्यांनी विजयी होणं हा केवळ उपचारच आहे. त्यांनी फॉर्म भरायचा आणि त्यांनी विजयी. आता इतकी कामं केल्यानंतर मतदान न करण्याइतका महाराष्ट्रातला माणूस हा नतद्रष्ट नाही.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.